मागील काही काळापासून कळमनुरी नगरपालिकेत नगराध्यक्ष व मुख्य अधिकारी यांच्यातील मतभेदामुळे कळमनुरीच्या विकासावर परिणाम होत आहे. 27 जुलै रोजी विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी मुख्य अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानुसार कळमनुरी नगरपालिकेच्या कारभारात बरेचसे अलबेल असल्याचे दिसून आले. नगराध्यक्ष नगरपालिकेतील आपला मनमानी व असंवैधानिकरित्या कारभार चालवत असल्याचे विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी सांगितले. नगरपालिकेत मंजूर झालेला किंवा मंजूर करावयाचा ठराव हा प्रोसिडिंग बुकमध्ये नोंद करणे आवश्यक असते, परंतु अशी कुठलीही नोंद या 2 वर्षात झाली नसल्याचे काँग्रेसचे नगरसेवक ॲडव्होकेट इलियास नाईक यांनी सांगितले.
एकंदरीत ज्यावेळेस आम्ही शहराचा विचार करायला लागतो तर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नगरपालिका हाही तेवढ्याच महत्त्वाचा घटक दिसायला लागतो. पण येत्या काही काळामध्ये आपण बघित आहोत, अलीकडच्या काळामध्ये आपल्याला दिसायला लागतं की कुठेतरी एकंदरीत संपूर्ण शहरामध्ये, कळमनुरी शहरामध्ये एकंदरीत चर्चा आहे की कुठेतरी मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या कुठेतरी वैयक्तिक मतभेदामुळे किंवा मतभेदामुळे कळमनुरी शहराचा विकास खुंटला आहे. एकंदरीत याबद्दल सन्माननीय ॲडव्होकेट इलियास नाईक सर यांचं एकंदरीत मत काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मी त्यांना विचारू इच्छित आहे खरंच की मुख्याधिकारी आणि माननीय नगराध्यक्ष यांच्या मतभेदामुळे कुठेतरी कळमनुरी शहराचा विकास खुंटला का, याबद्दल त्यांचं मत काय आहे?
पिछले 1.5-1.75 सालों से कळमनुरी नगर परिषद के हद में क्या विकास हुआ, ये मैं नगर अध्यक्ष साहब से पूछना चाहता हूँ। और रही मुख्य अधिकारी साहब की बात, तो मुख्य अधिकारी साहब तो अभी मार्च से आए हैं, मार्च 2018 से वो ज्वाइन हुए हैं यहाँ पर। उससे पहले क्या विकास हुआ, मैं ये पूछना चाहता हूँ नगर अध्यक्ष साहब से।
एकंदरीतच त्याचबरोबर कुठेतरी प्रोसिडिंग बुक हे सभागृहामध्ये लिहिलं जात नाही असाही सुद्धा 5 ते 6 नगर सेवकांचा कुठेतरी माननीय नगराध्यक्षांवरती आरोप आहे. एकंदरीत त्या आरोपाबद्दल सुद्धा ॲडव्होकेट इलियास नाईक सर यांना एकंदरीत काय वाटतं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मी त्यांना विचारतो की एकंदरीत प्रोसिडिंग बुकच्या कामकाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नगर परिषद अधिनियम सेक्शन 81(12), इसके अंदर क्लियरली लिखा हुआ है कि जो प्रोसीडिंग बुक जो भी है तो वो सभागृह के अंदर लिखना चाहिए। प्रोसीडिंग बुक जो है तो सभागृह के अंदर जो भी काम काज होता है, जो भी आपका ठराव होता है, जो भी विपक्ष का और सत्ता पक्ष का जो भी चर्चा होती है, वो सब जो है तो इतिवृत्ति उसकी जो है तो प्रोसीडिंग बुक में लिखना चाहिए। ये कायदा है। अब जब ये कायदे के हिसाब से प्रोसीडिंग बुक सभागृह में अगर नहीं लिखा जाता है तो ये जो भी होता है फिर सब इलीगल और बेकायदेशीर होता है। इसलिए कि जो भी उसके बाद काम होता है वो सब इलीगल होता है, क्योंकि जब प्रोसीडिंग बुक में ही वो चीज़ ली नहीं जाती, वो लिखी नहीं जाती, तो आगे के तो फिर चर्चा का विषय ही नहीं है।
एकंदरीतच जे काही कामकाज होत आहे ते कुठेतरी नियमबाह्य आहे असं एकंदरीत ॲडव्होकेट साहेबांचं म्हणणं आहे. ज्यावेळेस ह्या प्रश्नाचा सुद्धा विचार झाला त्यावेळेस अलीकडल्या काळामध्ये कळमनुरी शहरामध्ये एका चर्चेला उधाण आलं होतं की कुठेतरी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. तर एकंदरीत त्या चकमकीची कारणे कोणती आहेत, एकंदरीत ते जर का तुम्ही आम्हाला स्पष्ट करून सांगितलं तर चांगलं होईल.
चकमक वगैरह तो कुछ नहीं हुई, हाँ, लेकिन कुछ नगर सेवकों ने, और उसमें मैं भी शामिल था, नगर अध्यक्ष साहब के पास जाकर उनको विकास के बारे में और जो पब्लिक की डिमांड है, जो पब्लिक की प्रॉब्लम है, जो पब्लिक की परेशानी है, उसके बारे में उनसे चर्चा करने के लिए हम गए थे। उनसे कहा कि भाई तकरीबन पिछले कई महीनों से शहर के अंदर गंदगी का राज है, लाइट वगैरह स्ट्रीट लाइट बंद है और उसी तरह जितने भी शहर के अंदर हैंडपम्प वगैरह है वो सब बंद है। इसके ताल्लुक से आपने क्या किया? मैंने दो दफ़ा जो है तो रिटर्न में लेखी में नगर अध्यक्ष साहब को निवेदन भी दिया था कि आप जो है तो शहर के जितने भी हैंडपम्प है वो दुरुस्त कराएं और जितने भी लाइट वगैरह है वो चालू करें और जो पानी की समस्या है वो दूर करें और जो कचरा गाड़ी है, गंदगी का मामला है, उसे तुरंत जो है तो सॉल्व करे। लेकिन नगर अध्यक्ष साहब जो है तो हमारे जो है तो सुनने के लिए तैयार नहीं थे, इसलिए हमको जो है तो वैसे ही लौटना पड़ा। और पब्लिक के लिए तो हमको बोलना पड़ेगा, नगर अध्यक्ष साहब से भी बोलना पड़ेगा और जो है तो प्रशासन को भी बोलना पड़ेगा और सीओ साहब को भी बोलना पड़ेगा।
Ashish Sadegaonkar, Star News, Kalamnuri.
त्याचप्रमाणे सत्ताधारी पक्ष एकाच कामाचे चार भाग करून वेगवेगळ्या ठिकाणी कामे होत असल्याचे दाखवून प्रशासनाची दिशाभूल करत आहेत. जी कामे दलित वस्ती विकासाअंतर्गत येत नाही ती कामेही दलित वस्ती निधीतून नियमबाह्य व बेकायदेशीरपणे केली जात असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका रजनीताई वाढवे यांनी स्टार न्यूजशी बोलताना सांगितले.
दलित वस्तीचं काम दाखवून जे काही शहराच्या बाजूच्या साईडला असलेल्या मुख्य रस्त्याचं काम चालू आहे याबद्दल तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे कळवलं सुद्धा आहे, तरी सुद्धा त्या मुख्य रस्त्याचं काम चालू होत आहे, याबद्दल तुमचं म्हणणं काय?
यामध्ये दलित वस्तीचे कामं येऊन दुसरीकडे वापरण्यात आले आहे. एकाच रस्त्याचे चार भाग करून सरकारची फसवणूक केल्या जात आहे. दलित वस्तीतील जे आमच्या हक्काचे कामे आहे, जे आमच्या वस्तीत न करता ते दुसरीकडे केले जात आहे. कळमनुरी शहराच्या विकासासाठी कामे पूर्ण झाली पाहिजेत एवढी माझी मागणी आहे.
एकंदरीतच नगरपालिकेतील कारभारावर विरोधी पक्ष समाधानी नसल्याचे दिसून आले. यावेळी नगरपालिकेच्या बेशिस्त कारभाराविषयी राष्ट्रवादीचे नगरसेवक मोहम्मद नाजिम रजवी यांनी फोनवरून प्रतिक्रिया दिली.
सर, एकंदरीत नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराबद्दल तुमचं मत काय आहे?
साहेब, कळमनुरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष साहेब यांचा कळमनुरी नगर परिषदेच्या कोणत्याही विकासाच्या कामाबाबत लक्ष, विकासाच्या कामावर लक्ष नाही. ते विकासाचे कामं करण्यासंदर्भात असक्षम आहे. दुसरा विषय सर असा आहे की कळमनुरी नगरपालिकेमध्ये, कळमनुरी शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. तिसरा विषय असा आहे की ते जनरल बॉडीची मीटिंग घेतात, परंतु ते प्रोसिडिंगच लिहित नाही.
असा आमचा एक आरोप आहे. आणि या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांच्याकडे तक्रार पण केलेली आहे.
दरम्यान सर्व नियमबाह्य कामे थांबवून त्या कामांची देयके अदा न करता या कामांचे आदेश रद्द करावे असे निवेदन मुख्य अधिकाऱ्यांना देण्यात आले. या निवेदनावर इलियास नाईक, नाझीम रजवी, हुमायून नाईक, रुखसाना शाहीन, अब्दुल समद, रजनीताई वाढवे, वनिता गुंजकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Star news, Kalamnuri.